समृद्धी बंद <laughs> हैदराबाद जबलपूर बंद सगळे रस्ते या ठिकाणी बचू भाऊने फारच सर्वेक्षण केलेलं दिसतं या रस्त्याचं कारण हा स्पॉट असा निवडला की इथून एकही गाडी इकडची तिकडं होणार नाही लक्षात ठेवा आज सरकारच नाग टाकल्याशिवाय सरकार तोंड उघडत नाही ही गोष्ट लक्षात ठेवा लेख उघडल्याशिवाय त्याची माय त्याला दूध पाजत नाही मी सुद्धा चळवळीमध्ये गेल्या बावीस वर्षापासून काम करतो स्वर्गीय शरद जोशींच्या विद्यापीठातून आम्ही घडलेले कार्यकर्त्या शिबिरातून आणि सोयाबीन कापसाच्या प्रश्नावर मी या महिन्यामध्ये पन्नास हजार शेतकऱ्यांचा मोर्चा दरवर्षी बुलढाण्याला काढतो पण पच्छूमचं आंदोलन आलं म्हणून तो मोर्चा आम्ही पुढे ढकलला तर याच आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी आलं पाहिजे असा आमचा आग्रह होता तुकड्या तुकड्या बांधण्यापेक्षा एका ठिकाणी येऊन लढलो आपली ताकद सगळ्यांची मोठी होईल आज सोयाबीन आपलं साडेतीन चार हजाराने विकल्या जाते सोयाबीन पाचशे रुपये पंधराशे रुपये दोन हजार रुपये सोयाबीनचा एका क्विंटलचा उत्पादन खर्च आहे साडेसात आठ हजार रुपये आणि बाजारात भाव मिळतो आहे तीन हजार पंधराशे साडेतीन हजार रुपये हवालो कापसाची पण ठीक अवस्था आहे मला माहिती आहे कुठे पाचशे ने विकलं गेलं कुठे हजार निकलं गेलं वेगळ्या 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 लक्षात घ्या जातीचा मोर्चा निघाला की सरकार आंदोलनाच्या ठिकाणी चर्चेला येत मग आज आमच्या मातीचा मोर्चा निघाला तुम्ही इथं का येऊ शकत नाही ह्या सरकारने आम्ही तुमच्या नाराज देणार नाही ठामपणे ठमकावून सांगतो हे काय अरे एक वर्ष झालं विधानसभेची निवडणूक होऊन पण तुम्ही कर्ज मुक्ती करायला तयार नाही आम्ही कर्ज माफी मागायला आलो नाही आम्ही ठीक मागायला आलो नाही आम्ही कर्ज मुक्ती मागायला आलोय माफी नाही आणि सोयाबीनचा भाव हा तेलावर कमी आणि डीओसीच्या निर्यातीवर जास्त अवलंबून असतो डीओसी म्हणजे सोयाबीन चार तेवीस लाख मेट्रिक टन सोयाबीन निर्यात झाली म्हणून सोयाबीन आपली आठ हजार सोयाबीन निर्यात झाली नाही या देशामध्ये दे शंभर ते सव्वाशे लाख मेट्रिक टन सोयाबीन दरवर्षी तयार होत त्याच्यातून एक किलो सोयाबीन क्रॉस केले की अठरा टक्के तेल निघतं ब्याऐंशी टक्के डीओसी निघते आपल्या देशामध्ये शंभर लाख मेट्रिक टन डीओसी तयार होत असताना लाख मेट्रिक आपल्याला गरज आहे उरलेली परदेशामध्ये निर्यात करा बरोबर सोयाबीनचे भाव आठ हजारावर गेल्याशिवाय राहणार नाही ही सरकारला आमची मागणी आहे कापूस आयात करण्यापेक्षा कापूस निर्यात करा ही सुद्धा आमची मागणी आहे कापसाच्या गाठी निर्यात करा आणि कर्जमुक्ती हा आमचा नैतिक अधिकार आहे अरे हराम तुमच्या धोरणामुळे आमच्यावर कर्ज झालंय आमच्यामुळे आमच्यावर कर्ज झालेला नाहीये कापसात उसात आमच्या पिकावर तुम्ही दरोडा घातलाय म्हणून आम्ही कर्जबाजारी झालोय तो आमचा नैतिक अधिकार आहे आज खेड्यापाड्यामध्ये अशी परिस्थिती आहे की शेतकऱ्याच्या कोराला कोण कोरगी सुद्धा द्यायला तयार नाही बचू